नमस्कार माऊली, mana-mogra चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकून आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, सुंदर ते ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. असे विठ्ठलाचे नयन मनोहर रूप आपणासमोर उभे करणारे तुकोबा याच विठ्ठलाचे ध्यान कायम समोर आणून स्वतः ध्यानात राहिले आणि आपल्याही ध्यानात राहिले. तुकोबाचा जन्म पुण्याजवळील देहू या गावी शके पंधराशे तीसमध्ये झाला. त्यांना दोन भाऊ होते, मोठा आणि धाकटा. तुकाराम महाराज मधले. मोठा भाऊ आधीपासूनच विरक्त. वडील वारल्यावर तर तोही निघून गेला. सगळी जबाबदारी तुकोबावर आली. पण मोठ्या मनोधैर्याने संसार, शेतीवाडी, महाजनकी, दुकान असं सगळं त्यांनी सांभाळलं. सचोटीने व्यवसाय करून चांगला लौकिक देखील मिळवला. पुढे आई थोरली भावजय गेल्यावर त्यांचे मन उदास झाले. पण भागवत आणि भगवद्गीता यांचे मात्र नित्य वाचन चालू होते. अशातच एकदा भयंकर दुष्काळ पडला. सर्वांचे हाल होऊ लागले.
पहिली पत्नी आणि मुलगा या दुष्काळातच मरण पावले. काही केल्या ही परिस्थिती बदलणे आपल्या हातात नाही. ज्याच्या इच्छेमुळे हे घडत आहे त्या परतत्वाचा शोध घेऊन सुखी होणे नसता आपला खटाटोप व्यर्थ आहे याची तुकारामांना खात्री झाली आणि त्यांचा विवेक जागृत झाला. तेव्हा त्यांनी श्रीमद भागवत व भगवद्गीतेचा सखोल अभ्यास करण्यास सुरुवात केली आणि भगवत प्राप्तीच्या आत्यंतिक तळमळीने स्वतः होऊन कुणाच्याही मार्गदर्शनाशिवाय परमेश्वर प्राप्तीच्या खडतर मार्गामध्ये त्यांनी पदार्पण केले. दोन्ही ग्रंथांची खूप पारायणे केली. एकांतवासासाठी ते देहूच्या परिसरात असलेल्या कामनाथी किंवा भंडारा या डोंगरावर जाऊ लागले. त्यांची बुद्धी परमेश्वराच्या बोधाकडे लागली. सर्वाभूती असलेले ईश्वराचे अधिष्ठान पाहण्यासाठी ते प्रार्थना करू लागले. लोकांच्या आग्रहास्तव त्यांनी जिजाई नावाच्या मुलीशी लग्न केले. ती एक कर्तबगार स्त्री होती आणि तुकारामांच्या कर्तबगारीबद्दल सुद्धा तिला यत्किंचितही संशय नव्हता, तर अभिमानच होता. पण ज्या आध्यात्मिक मार्गामुळे प्रपंचाची हेळसांड होऊ लागली त्या परमार्थाला मात्र ती वेड म्हणू लागली. त्यांच्यावर कुणीतरी करणी देखील केली आहे असं तिला वाटू लागलं. तरीही तिने आयुष्यभर तुकारामांना रागावून प्रेमाने समजुतीने प्रपंचात ओढण्याचा प्रयत्न केला. ती प्रपंचासाठी वेडी होती तर प्रपंचातले असारत्व ओळखून तुकाराम भगवत प्राप्तीसाठी वेडे झाले होते. त्यामुळेच लौकिक क्षेत्रात तुकोबा निस्तेज झाले होते, पण पारमार्थिक क्षेत्रात मात्र त्यांचा अधिकार वाढत होता. पण भगवंत कसा प्राप्त होणार म्हणून ते रात्रंदिवस तळमळत होते. तेव्हा त्यांची तळमळ भगवंतापर्यंत पोहोचली आणि आता जर आपण तुकारामाला रस्ता दाखवला नाही तर तो आपला देह ठेवणार नाही आणि असे होऊ देणे नाही असे भगवंतांना वाटले. मग असंच एका रात्री तुकाराम महाराज अंतर्मुख होऊन विचार करत असता निद्राधीन झाले. तेव्हा त्या रात्री प्रत्यक्ष पांडुरंग तुकोबांच्या स्वप्नात आले. बरोबर आपले संत नामदेवही होते. तुकोबांनी स्वप्नातच पांडुरंगाच्या पायावर डोके ठेवले आणि नामदेवांनी आपली वाणी तुकोबांच्या जिभेवर ठेवली. तेव्हा भगवंत तुकोबांना म्हणाले, तुका, नाम्याची अभंगवाणी घेऊन तू आता कवित्व कर. तुला योग्य वेळी गुरुपदेश होईल.
नामदेवासहित देव अंतर्धान पावले आणि तुकोबा झोपेतून जागे झाले. त्यांचे देहभान गेले. पुढे त्यांना कवित्व स्फुरू लागले. तुका म्हणे मज बोलवितो देव, अर्थ गुह्य भाव तोची जाणे. तुका म्हणे आई पायीकची खरा, वागवितो मुद्रा नामाची हे. अभंगाबरोबरच नामस्मरण, सद्ग्रंथाचे वाचन चालूच होते आणि ज्याची तुकोबा वाट पाहत होते तो दिवस उजाडला. माघ शुद्ध दशमी, गुरुवार, शके पंधराशे चोपन्न या दिवशी बाबाजी चैतन्यांनी स्वप्नात येऊन तुकोबांना उपदेश केला आणि रामकृष्ण हरी हा मंत्र सांगितला. गुरुपदेशामुळे तुकारामाची वृत्ती परतत्वाला स्पर्श करण्याइतकी समर्थ झाली. त्यांच्यातील अपूर्णत्व संपले. ते स्वयंसिद्ध झाले. प्रत्येक कार्य सहजगत्या होऊ लागले. तुकोबा आनंदमय होऊन गेले. निस्संग, निरहंकार, निर्व्याज अशा तुकोबाचे व्यक्तित्व अधिकच सतेज झाले. वेदांचे गुह्य ते सोप्या भाषेतून अभंगातून लिहू लागले, सांगू लागले. पण हे त्या काळी पटले नाही, म्हणून त्यांचे अभंग इंद्रायणीत बुडवले गेले. पण चौदा दिवसानंतर अभंग जसेच्या तसे वर आले, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. अहो, शेवटी भगवंताच्या आज्ञेने लिहिलेले ते अभंग कसे नष्ट होतील? तरीही त्यांची परीक्षा चालूच होती आणि प्रत्येक वेळी परमेश्वर त्यांच्या पाठीशी उभा होता. कीर्तनात आलेल्या शिवाजी महाराजांना परमेश्वरानेच आपल्या लीलेने सोडवले होते. तुकारामांच्या अ या अलौकिकत्वामुळे त्यांचे अनेक शिष्य झाले, ज्यामध्ये लोहगावचा एक ब्राह्मण देखील होता. तो नेहमी तुकोबाच्या सानिध्यात असे. त्यामुळे त्याचे प्रपंचाकडे दुर्लक्ष होऊ लागले आणि ते त्याच्या बायकोला पटले नाही. तेव्हा या तुकारामाला चांगली अद्दल घडवावी म्हणून तिने साळसूदपणाचा आव आणून तो ब्राह्मण एकदा गावी गेला असता तुकारामांना जेवायला बोलवले. खोटे का होईना स्वागत केले, आदरातिथ्य केले, पण जेवणात मात्र कडू भोपळ्याची भाजी आग्रह करकरून वाढली. तुकाराम काही न बोलता जेवले. नाहीतर आपण एवढंसं कुठं मीठ कमी झालं, एवढंसं कुठं तिखट जास्त झालं तर केवढी ती आपण बोंबा बोंबच करतो म्हणा ना. पण तुकाराम त्यांनी त्यांचे तोंड चुकूनही वेडेवाकडे केले नाही. उलट ते म्हणाले, बाई, स्वयंपाक फारच उत्तम झाला आहे, सारे पदार्थ अतिशय गोड झाले आहेत.
अहो, सर्वच बाबतीत निस्संग झालेल्या तुकारामाला कडू काय आणि गोड काय, द्वैत अद्वैत भावच मुळी नव्हता त्यांच्या ठिकाणी. पण ती स्त्री मात्र खजील झाली. आपण विनाकारण या सज्जन माणसाची छळवणूक केली. तुकाराम काही बोलले नाहीत, पण पांडुरंगाने मात्र तिला चांगलीच शिक्षा केली. तिच्या संपूर्ण शरीरावर मोठमोठी गळवे झाली. तिला पश्चात्ताप झाला. तुकयाचे अलौकिकत्व तिला पटले. एकदा असेच एका शेजाऱ्याने शेताची राखण करण्यास तुकारामांना सांगितले. तुकोबा आपले नेहमी मदतीला धावणारच. ते होय पण म्हणाले आणि शेतात जाऊन बसले. पण तुकोबा आपल्या भजनातच दंग. मग काय, पाखरांनी साऱ्या पिकाची नासधूस केली. शेजारी जेव्हा आला आणि पिकाचे नुकसान झालेले पाहिले तेव्हा साऱ्या मंडळीला बोलवून त्यांच्या सर्वांसमक्ष तुकोबाचे घर त्यांनी नुकसान भरपाई म्हणून लिहून घेतले. पण पुढे जेव्हा धान्याची मळणी झाली तेव्हा धान्य दुप्पट भरले. जनाबाईने सांगितलेच आहे, ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी, उणे पडो नेदी त्याचे वारे सोसी आघाताचे. असंच त्यांचे एक शिष्य होते कोंडोपंत. त्यांना काशीला जावे असे वाटले, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते, म्हणून त्यांनी तुकोबांना मागितले. तुकारामांनी सहज आसनाखाली हात घातला आणि एक होन काढून दिला आणि सांगितले, कोंडो, यातील मोड करून खर्च कर, पण एक पैसा शिल्लक ठेव, म्हणजे दुसरे दिवशी पुन्हा त्याचा होन होईल. असे कितीतरी प्रसंग घडून गेले. कितीतरी जणांना तुकारामांनी मदत केली, चांगल्या मार्गाला लावले. त्यामुळे सर्वांनाच तुकारामाचे सामर्थ्य कळून आले. असं सतत भगवंताचं चिंतन चालू होतं. पण माझ्या जन्ममरणाचे सूतक आता फिटलंय अशा स्थितीत स्वच्छंद जगत असताना ते देवाला विनवू लागले, आता देवा ऐसा करी उपकार, देहाचा विसर पडो माझ्या. लोकांना देखील ते म्हणू लागले, पांडुरंग मला बोलवत आहे, मी वैकुंठाला जाणार, मी वैकुंठाला जाणार, आता माझे इथले काम संपले, पांडुरंग मला बोलवत आहेत. सगळे उदास होते, पण त्यांचा आपला हेका चालूच होता. आता माझे कार्य संपले, मी वैकुंठाला जाणार. होळी साजरी झाली. तुकोबा असंच रोज सर्वांचा निरोप घेऊ लागले. ते तिन्ही अवस्थांच्या पलीकडे गेले. फाल्गुन वद्य प्रतिपदेच्या दिवशी रात्री तुकाराम महाराज कीर्तनाला उभे राहिले. त्यांना काळाचे भान राहिले नाही.
ऐकणारे सर्व लोक दोन तीन तास विश्रांती घेऊन पुन्हा आले. कीर्तन चालूच होते. ते कीर्तन सकाळपर्यंत, सकाळी म्हणजे एक प्रहरपर्यंत चालू होते. शके पंधराशे सत्तर उलटून गेला होता. तुकोबाच्या जीवनात वेगळे काहीच राहिले नव्हते. लोकही कीर्तन ऐकण्यात मग्न होते. तुकोबासहित सर्वजण आनंदात डोलत असतानाच तुकोबा लोकांना सांगू लागले, ते पहा, ते पहा, हरी येत आहेत, हरी येत आहेत, माझा पांडुरंग येतोय, माझा पांडुरंग येतोय. त्यांच्या हाती शंख चक्र शोभतायत, गरुडावर बसले आहेत, गळ्यात वैजयंती माळा आणि कमरेला पीतांबर. आ हा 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 आ हा हा हा, खरोखर वैकुंठ पीठच घरी आले आहे असं सारखं म्हणत होते आणि निजानंदात मग्नच होते. आणि ते असं म्हणत असतानाच आकाशातून एक विमान आले तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठास नेण्यासाठी. तेव्हा तुकोबा सर्वांचा निरोप घेऊ लागले, म्हणू लागले, आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्म तुटी, येथून या जन्म तुटी. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आता असो द्यावी दया, आता असो द्यावी दया, तुमच्या लागत से पाया, तुमच्या लागत से पाया. येता निजधामी कोणी, येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी. रामकृष्ण मुखी बोला, रामकृष्ण मुखी बोला, रामकृष्ण मुखी बोला, रामकृष्ण मुखी बोला. तुका जातो वैकुंठाला, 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 तुका जातो वैकुंठाला. आ.